वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी येथे साई भंडारा मोठ्या उत्साहात साजरा. पिंपळगाव केतकी येथे साई भंडारा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच विनोद देशमुख, राजू उखर्डे, पप्पू तुपलोंढे, अनिल जाधव, अंबादास उखर्डे, अनिल देशमुख, निवृत्ती गांगोडे, खंडू गायकवाड, मधुकर बोंबले, सनी तुपलोंढे, अनिल दूरध्वले, संजू निकम, सतीश देशमुख, अण्णासाहेब दुर्ढवळे, सुभाष देशमुख, निवृत्ती गांगुर्डे, अमोल आथरे, पिंटू कोरडे, रवी वायकंडे, अभिजित जाधव, प्रवीण उखडे, समाधान उखर्डे, प्रमोद तुपलोंढे, नितीन निकम, सागर गोतरणे, धनराज कहाडोळे, लखन गांगुर्डे, दीपक वागले, ऋषिकेश पवार, शिवाजी उखर्डे, मंगेश उदार, अमोल महाले, दत्तात्रय वायकंडे, लीलाबाई तुपलोंढे, शिला तुपलोंढे, नैना वागले, वंदना गांगुर्डे, सुनीता गायकवाड, दादा उखडे, सुभाष उखडे व के साई ग्रुप मित्रमंडळ तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.